खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशनतर्फे महाराष्ट्र परमिट रूम आणि बार बंद आंदोलनास सांगली जिल्ह्याचाही पाठिंबा. हॉटेल व्यवसायाला कर सुनामीचा मोठा धक्का. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हा परमिट रूम बंद निर्णय. दैनिक Vruttveg News नेटवर्क प्रतिनिधी लखन लोंढे. खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशन सांगलीच्या परमिट रूम व्यावसायिकांची मीटिंग हॉटेल सदानंद मार्केट यार्ड जवळ सांगलीमध्ये शनिवार दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगसाठी बहुसंख्य परमिट रूम धारक, हॉटेल संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. परमिट रूम धारकांच्या अडीअडचणीबाबत, या व्यावसायिकांवर होणाऱ्या अन्यायाबाबत चर्चा करून खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून दरवर्षी परमिट रूम अनुज्ञप्ती नूतनीकरण फी पंधरा टक्क्याने वाढवली जाते. यामुळे परमिट रूम व्यावसायिकांची फार मोठी अडचण निर्माण झाली आहे. ज्या प्रमाणात फी वाढ होते त्या प्रमाणात दरवर्षी ग्राहकांची संख्या वाढ झालेली दिसत नाही. यामुळे परमिट रूम धारकांचे फार मोठे आर्थिक नुकसान होत आहे. परमिट रूम धारकांना मद्य विक्रीवरती असलेला व्हॅट टॅक्स पाच टक्क्यावरून दहा टक्के केलेला आहे. हा व्हॅट टॅक्स शासनाकडून रद्द करण्यात यावा. सध्या शासनाकडून देशी व विदेशी मद्यावरील उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ केलेली आहे. त्यामुळे परमिट रूममध्ये येणाऱ्या ग्राहकांनाही मद्यवाढ न परवडणारी असल्याने परमिट रूममध्ये येणाऱ्या ग्राहकांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. त्यामुळे परमिट रूम व्यवसाय करणे अत्यंत अडचणीचे झाले आहे. तरीही मद्यावरील उत्पादन शुल्क वाढ रद्द करावी. वरील सर्व बाबीमुळे परमिट रूममधील सर्व ग्राहक हे वाईन शॉप व इतर ठिकाणाहून मद्य खरेदी करून अवैध ठिकाणी मद्य सेवन करीत आहेत. यामुळे शासनाच्या महसुलीवरतीही परिणाम होत आहे. तरी परमिट रूम धारकांना यापासून संरक्षण मिळवून न्याय द्यावा. वरील सर्व अन्यायाबाबत शासनास वारंवार निवेदन देऊन कळवण्यात आलेले आहे, परंतु याबाबत कोणताही न्याय न मिळाल्यामुळे शासनाकडून याचा गांभीर्याने विचार होण्यासाठी इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट यांनी सोमवार दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी निषेध म्हणून महाराष्ट्रातील सर्व परमिट रूम बंद ठेवण्याचे आवाहन केल्याप्रमाणे सांगली खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशनने या आंदोलनास पाठिंबा देऊन दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण दिवस सांगली जिल्ह्यातील सर्व परमिट रूम व्यवसाय बंद ठेवण्याचा निर्णय व्यावसायिकांनी एकमताने घेण्यात आलेला आहे. यावेळी खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशन सांगली जिल्हा पदाधिकारी अध्यक्ष लहू शंकर भडेकर, सचिव रमेश शेट्टी, उपाध्यक्ष मिलिंद खिलारे व जिल्ह्यातील बार असोसिएशन चालक मालक उपस्थित होते. दैनिक Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.